अन्न व औषध प्रशासनाची गुप्त वार्ता विभागास नशिराबाद परिसरात राज्यात बंदी असलेला विमल पान मसाला व सुगंधित तंबाखूचा साठा चोरट्या पद्धतीने वाहतूक व विक्री करण्याचा व्यवसाय एका गोडाऊनमधून चालत असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाली. त्या अनुषंगाने प्रशासनाची गुप्त वार्ता पथकाने सापळा रचून नशिराबाद येथील जय मुंजोबा पेपर बोर्ड कारखान्याचे मागील बाजूस असलेल्या गोडाऊनवर छापा घातला. टाटा अल्ट्रा बनावटीचे एका वाहनातून गोडाऊनमध्ये राज्यात बंदी असलेला विमल पान मसाला विवन सुगंधित तंबाखूचा साठा उतरवत असताना मिळून आला. प्रशासनाचे अधिकारी यांनी कारवाई करत सुमारे अठ्ठेचाळीस लाख सत्तावीस हजार नऊशे रुपये इतक्या किमतीचा प्रतिबंधित अन्न पदार्थाचा साठा, वाहन किंमत सुमारे दहा लाख रुपये मात्र असा एकूण अठ्ठावन्न लाख सत्तावीस हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून ताब्यात घेतला. साठा आढळून आलेले गोडाऊन पुढील तपासकामी सील करण्यात आले. सदर प्रकरणी गोडाऊनमध्ये काम हजार इसम नामे मिथुन कुमार सहानी राहणार बिहार, अजय कुमार सहानी राहणार बिहार, फरार वाहन चालक अब्दुल जहीर खान राहणार खरजना इंदोर, वाहन चालक वाहन मालक बलवीर सिंह बग्गा राहणार इंदोर, मॅनेजर तसेच जागा मालक, साठा मालक यांच्या विरोधात नशिराबाद पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्यात आला असून मुख्य साठा मालक, पुरवठादार यांचा शोध घेणे तसेच गुन्ह्यात सहभागी छुपे भागीदार यांच्याबाबत पुढील तपास नशिराबाद पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी करत आहेत. सदर कार्यवाही ही अन्न व औषध प्रशासन विभागाच्या राज्याचे गुप्तवार्ता विभागाचे प्रमुख राहुल खाडेसह मुंबई व नाशिक विभागाचे सह आयुक्त श्री संजय नारागुडे यांच्या मार्गदर्शनाखाली अविनाश दाभाडे अन्न सुरक्षा अधिकारी नाशिक, यदुराज दहातोंडे अन्न सुरक्षा अधिकारी गुप्तवार्ता नागपूर, संदीप सूर्यवंशी अन्न सुरक्षा अधिकारी गुप्तवार्ता अमरावती, शरद पवार अन्न सुरक्षा अधिकारी जळगाव यांच्या संपूर्ण पथकाने केले असून शरद पवार अन्न सुरक्षा अधिकारी जळगाव यांनी फिर्याद दिली आहे.